सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कृषी आणि सांस्कृतिक क्षेत्रातील त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदान देऊन मागास प्रवर्गाला मूळ प्रवाहात घेऊन येणारे सामाजिक चळवळीचे पुरस्कर्ते, बहुजनांचे उद्धारकर्ते राजर्षी शाहू महाराजांचा आज स्मृतिदिन. नमस्कार, मी रामेश्वर जामगे, Rajmudra News Liveच्या दिनमुद्रा या विशेष सत्रात आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आज 6 मे म्हणजे राजर्षी शाहू महाराजांचा स्मृतिदिन. छत्रपती शाहूंनी 1894 ते 1922 असे 28 वर्ष कोल्हापूरच्या गादीवरती बसून राज्य केले. या काळात त्यांनी आपल्या साम्राज्यात अनेक सामाजिक सुधारणा सुरू केल्या. खालच्या जातींच्या परिस्थिती सुधारण्यासाठी बरेच काही करण्याचे श्रेय त्यांना जाते. त्यांनी अशा प्रकारे शिक्षित विद्यार्थ्यांसाठी योग्य रोजगार सुनिश्चित केला, ज्यामुळे इतिहासातील सर्वात लवकर सकारात्मक कृती कार्यक्रम तयार केला. यापैकी अनेक उपाय सन 1902 मध्ये अंमलात आले. रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी 1906 मध्ये शाहू छत्रपती विणकाम व सूतगिरणी सुरू केली. राजाराम महाविद्यालय शाहू महाराजांनी बांधले आणि नंतर त्यांचे नाव देण्यात आले. त्यांचा भर शिक्षणावर होता. त्यांचा उद्देश लोकांना शिक्षण उपलब्ध करून देणे हे होते. त्यांनी आपल्या विषयांमध्ये शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी अनेक शैक्षणिक कार्यक्रम सुरू केले. त्यांनी पांचाळ, देवकन्या, नाशिक, शिंपी, ढोर चांभार समुदाय तसेच मुस्लिम, जैन, ख्रिश्चनांसह विविध जाती आणि धर्मासाठी वसतिगृहे स्थापन केली. त्यांनी समाजातील सामाजिकरित्या अलग ठेवलेल्या घटकांसाठी मिस क्लार्क बोर्डिंग स्कूलची स्थापना केली. शाहूंनी मागास जातीतील गरीब गुणवंत विद्यार्थ्यांसाठी अनेक शिष्यवृत्ती सुरू केल्या. त्यांनी आपल्या राज्यात सर्वांसाठी सक्तीचे मोफत प्राथमिक शिक्षण सुरू केले. त्यांनी वैदिक शाळांची स्थापना केली, ज्याने सर्व जाती आणि वर्गातील विद्यार्थ्यांना धर्मग्रंथ शिकण्यास सक्षम केले. अशा प्रकारे सर्वांमध्ये संस्कृत शिक्षणाचा प्रचार केला. गावातील प्रमुख किंवा पाटील त्यांना चांगले प्रशासक बनवण्यासाठी त्यांनी त्यांच्यासाठी खास शाळाही स्थापन केल्या. शाहू समाजातील सर्व स्तरांमध्ये समानतेचे पुरस्कर्ते होते. त्यांनी ब्राह्मणांना विशेष दर्जा देण्यास नाकारला होता. ब्राह्मणांनी ब्रह्मोत्तरांसाठी धार्मिक संस्कार करण्यास नकार दिल्याने त्यांनी रॉयल धार्मिक सल्लागारांच्या पदावरून त्यांना काढून टाकले. त्यांनी एका तरुण मराठा विद्वान पदावर नियुक्त केले आणि त्यांना क्षत्र जगद्गुरू अर्थातच क्षत्रियांचे विश्व शिक्षक ही पदवी बहाल केली.
शाहूंनी ब्राह्मणेतरांना वेदांचे पठण आणि पठण करण्यास प्रोत्साहन दिल्याने या घटनेने महाराष्ट्रात वेदोक्त वाद निर्माण झाला. या वादाने समाजातील उच्चभ्रू वर्गातून निषेधाचे वादळ आले आणि त्यांच्या राजवटीला तीव्र विरोध झाला. त्याने 1916मध्ये निपाणी येथे डेक्कन रयत असोसिएशनची स्थापना केली. या संघटनेने ब्राह्मणेतरांना राजकीय हक्क मिळवून देण्यासाठी आणि त्यांना राजकारणात समान सहभागासाठी आमंत्रित करण्याचा प्रयत्न केला. राजर्षी शाहूंवर ज्योतिबा फुले यांच्या कार्याचा प्रभाव होता आणि त्यांनी फुले यांनी स्थापन केलेल्या सत्यशोधक समाजाला दीर्घकाळ संरक्षण दिले. जातीभेद आणि अस्पृश्यता ही संकल्पना नष्ट करण्यासाठी शाहूंनी खूप प्रयत्न केले. त्यांनी अस्पृश्य समाजासाठी सरकारी नोकऱ्यांमध्ये कदाचित पहिली ज्ञात आरक्षण व्यवस्था सुरू केली. त्यांच्या रॉयल डिग्रीने आपल्या प्रजेला समाजातील प्रत्येक सदस्याला समान वागणूक देण्याचे आदेश दिले आणि अस्पृश्यांच्या विहिरी आणि तलाव तसेच शाळा आणि रुग्णालय यासारख्या सार्वजनिक सुविधांमध्ये समान प्रवेश प्रदान केला. त्यांनी आपल्या साम्राज्यात स्त्रियांची स्थिती सुधारण्यासाठी काम केले. त्यांनी महिलांना शिक्षण देण्यासाठी शाळांची स्थापना केली आणि स्त्री शिक्षणाच्या विषयावरही त्यांनी जोरदार भाषण केले. त्यांनी 1917मध्ये विधवा पुनर्विवाहाला कायदेशीररित्या मान्यता दिली आणि बालविवाह रोखण्यासाठी प्रयत्न केले. शाहूंनी अनेक प्रकल्प सादर केले ज्यामुळे त्यांची प्रजा त्यांच्या निवडलेल्या न्यायालयात टिकून राहू शकली. शाहू छत्रपती सूत व विणकाम गिरणी, शेतकऱ्यांसाठी समर्पित बाजारपेठ आणि सहकारी संस्थांची स्थापना त्यांच्या प्रजेला व्यापारातील लबाड मध्यस्थांपासून मुक्त करण्यासाठी करण्यात आली. कृषी पद्धतीचे आधुनिकीकरण करण्यासाठी उपकरणे खरेदी करू पाहणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांनी क्रेडिट उपलब्ध करून दिले आणि शेतकऱ्यांना पीक उत्पादनाने संबंधित तंत्रे वाढवण्याच्या सूचना देण्यासाठी किंग एडवर्ड ॲग्रिकल्चरल इन्स्टिट्यूटची स्थापना केली. 18 फेब्रुवारी 1907 रोजी त्यांनी राधानगरी धरणाची सुरुवात केली. हा प्रकल्प 1935मध्ये पूर्ण झाला आणि कोल्हापूरला पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण केले. ते कला आणि संस्कृतीचे महान संरक्षक होते. संगीत आणि ललितकलांना प्रोत्साहन देत होते. त्यांनी लेखक आणि संशोधकांना त्यांच्या प्रयत्नात पाठिंबा दिला. त्यांनी व्यायामशाळा आणि कुस्ती खेळपट्ट्या बसवल्या आणि तरुणांमध्ये आरोग्य जागृतीचे महत्त्व अधोरेखित केले. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कृषी आणि सांस्कृतिक क्षेत्रातील त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानामुळे त्यांना राजर्षी ही पदवी मिळाली, जी त्यांना कानपूरच्या कुर्मी समाजाने बहाल केली. अशा प्रकारे राजर्षी शाहू महाराज त्यांच्या कार्यामुळे आणि सर्वसामान्य लोकांसाठी त्यांनी आयोजित केलेल्या उपाययोजना आणि त्यांच्या योजनांमुळे आजही ते तुमच्या आमच्यामध्ये जिवंत आहेत. अशा महान राजास, बहुजनांच्या प्रतिपालकास राजमुद्रा टीमचा मानाचा सलाम.
अशीच नवनवीन माहिती अपडेट जाणून घेण्यासाठी Rajmudra News Liveला सबस्क्राईब करा आणि तुमची मतं कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. धन्यवाद.
इतिहासाची साथ, वाईटावर मात, भविष्याची आस, सत्याचा ध्यास. पाहत रहा Rajmudra News Live.